नागरिकांनासुद्धा ह्या गेल्या सात वर्षामध्ये त्यांना जे अपेक्षित होतं ते अपेक्षित तसं काही झालेलं नाही आहे.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात मीडिया भारत न्यूज. उल्हासनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकाच्या निमित्तानं आपण जनतेचा अजेंडा जाणून घेतोय. आता आपण आहोत प्रभाग क्रमांक बारामध्ये, जो बहुजन बहुल आणि झोपडपट्ट्यांचा वस्ती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीनं इथले काही उमेदवार आपलं भवितव्य आजमावत आहेत. माझ्यासोबत आहेत रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून तीनदा नगरसेविका राहिलेल्या, एकदा उपमहापौर म्हणून भूमिका बजावलेल्या पंचशीला नाना पवार आणि नव्यानेच निवडणुकांना सामोरे जाणारे ॲडव्होकेट अभिषेक पालवे. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
जे निवडणुकीच्या एवढ्या सगळ्या धामधूममध्ये तुम्ही आमची मुलाखत घेत आहात, खूप खूप आभारी आहोत.
सुरुवात इथून करूया आपण की प्रचाराची म्हणजे जी रणधुमाळी आहे ती शिगेला पोचली. आता तुम्ही डोर टू डोर जातायत, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद मिळत आहे. नागरिकांनासुद्धा ह्या गेल्या सात वर्षामध्ये त्यांना जे अपेक्षित होतं ते अपेक्षित तसं काही झालेलं नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कामं त्यांची अपेक्षित कामं झालेली नाहीत. त्याच्यामुळे नागरिकांमध्येच नागरिकांमधूनच ही मागणी होती की पुन्हा एकदा तुम्ही आमच्या साठी उभे राहा निवडणुकीमध्ये.
अच्छा अभिषेक, तू तर नवीन चेहरा आहेस, पहिली निवडणूक आहे, नागरिकांना सामोरे जातोय, तुला काय अनुभव येतो?
जेणेकरून मी आता प्रभागामध्ये ज्या सा सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतो आहे, तर त्यांचं आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराबद्दल असं म्हणणं आहे की नव्या चेहऱ्याला संधी पण देणार आणि परिवर्तन देखील करणार.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जे आमच्या ताई आहेत आमच्यासमोर सोबत ज्या पॅनलमध्ये अधिकृत उमेदवार आहेत त्यांच्या माध्यमातून जी त्यांनी सेवा केली त्याच प्रकारची सेवा त्यांना पुन्हा एकदा पॅनलमध्ये आणि प्रभागामध्ये पाहिजे. म्हणून ते बोलतात की ह्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना आम्ही संधी देणार आणि परिवर्तन करणार.
तुम्ही उपमहापौर म्हणून या शहरासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले होते, तर अशा कोणत्या ठळक बाबी आहेत ज्या त्यांच्या आधारे तुम्ही आता मतदारांना मतं मागणार आहात?
राज्य व राज्य सरकारने बाबासाहेबांची एकशे पंचवीसवी जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला होता.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस आम्हीसुद्धा महानगरपालिकेमध्ये तो ठराव पास केला आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही अभ्यासिका चालू केली, ज्या अभ्यासिकेमधून आता हजारो मुलं जे U P S C, M P S C सारख्या कठीण परीक्षा पास होत आहेत आणि त्यानंतर उड्डाणपूल असेल, राजर्षी शाहू महाराजांच्या नावाचा उड्डाणपूलसुद्धा आम्ही केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कल्याण अंबरनाथ बदलापूरसारख्या हायवेला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रवेशद्वारचं नावाचं दिलं आहे.
बरोबर.
ज्या प्रवेशद्वारासाठी स आम्हाला जवळजवळ अकरा वर्ष लढावं लागलं महानगरपालिकेमध्ये आणि त्यानंतर त्या म्हणजे रस्त्याला प्रवेशद्वाराला बाबासाहेबांचं नाव मिळालं.
अच्छा,
अशी अनेक अनेक ठळक मोठी मोठी कामं आहेत जी आम्ही केलेली आहे आणि नागरिकांना त्यांचा फायदा होतो. सगळ्यात महत्त्वाचा अभ्यासिकेचा आहे. अभ्यासिकेच्या मा माध्यमातून जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं की आपल्या मुलांनी खूप शिकलं पाहिजे, अधिकारी बनलं पाहिजे, ते स्वप्न साकारण्याचा आम्ही प्रयत्न केला.
शिकलं पाहिजे. पण इतकी कामं केल्यानंतर देखील मग दरम्यानच्या काळामध्ये जवळ आठ वर्ष तुम्हाला सत्तेपासून दूर राहावं लागलं, ते का?
स्थानिक राजकारणाचे त्यावेळेस जे स्थानिक राजकारण होतं त्याच्या आम्ही त्यावेळेस बळी ठरलो.
अच्छा, मग आता पुन्हा नव्याने तुम्ही महिलांमध्ये जाताय, तर इथल्या महिलांचे आता प्रमुख प्रश्न काय आहेत?
इथं सुरुवातीला तर मी एकोणीसशे सत्त्याण्णवला जेव्हा निवडणूक लढत होते त्यावेळेस मी स्वतः अनुभवलं आहे इथल्या महिलांचे खूप सारे मोठे म्हणजे जे प्रश्न, महिलांचे प्रश्न साधारणतः काय असतात, पाणी, रोड, लाईट्स वगैरे. त्यावेळेस मी जेव्हा प्रचाराला फिरायचे त्यावेळेस माझ्या म माता भगिनी डोक्यावर हंडे घेऊन पाण्याचे फिरत होत्या, त्यांना पाण्याची व्यवस्था नव्हती, इथे लाईटसुद्धा नव्हती. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपलं आर पी आय ऑफिस आहे, तिथेच फक्त एक पोल होता आणि तीच एक स्ट्रीट लाईट होती, बाकी नव्हती.
अच्छा
ट्रान्सफॉर्मर नव्हता, त्याच्यामुळे पूर्ण सम्राट अशोकनगरमध्ये अंधार असायचा, एकच लाईट असायची. मग आम्ही आज आज जे सम्राट अशोकनगर दिसतं आहे, जिथे रोड आहेत, रस्ते आहेत, छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, त्या सगळ्या म्हणजे महिलांचे जे पाण्याचे प्रश्न होते तो प्रश्न आम्ही मिटवलेला आहे. तरीसुद्धा काही ठिकाणी अजून आहे पाण्याचा प्रश्न, जसं वडोलगाव आहे, वडोलगावमध्ये अजूनही पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. तिथल्या महिलांची मागणी आहे की आम्हाला पाण्याची समस्या तुम्ही दूर करा आणि ते मी म्हणजे लक्षपूर्वक तो मी प्रयत्न करणार आहे.
अच्छा. अभिषेक, तू ऐकलेस की इतक्या समस्या आहेत तुमच्या या प्रभागामध्ये, मग प्रतिस्पर्धी जे दावे करतायत की आम्ही विकास केला, आम्ही प्रभाग फार उच्च याच्यावर नेऊन ठेवला आहे, या सगळ्याकडे कसा पाहतोस तू?
ह्या सर्व प्रश्नाचे उत्तर सर्वसामान्य जनताच आपल्याला देईल, ते आपल्याला ह्यावेळेस सोळा तारखेला आपल्या निकालामध्ये कळेल. आणि प्रभाग बारामध्ये जर आपण बघितलं, गेल्या आठ वर्षात निवडणुका नाही झाल्या. आठ वर्ष युवांना फक्त आणि फक्त राजकारण आलं का शेवटच्या चार महिन्याजवळ केलं जातं आणि त्यांना राजकीय पोटी यूज केलं जातं, त्यांना शब्द दिले जाते. मागच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः एक विद्यार्थी होतो लॉचा, तेव्हा मला मी पण बऱ्याच की माझे पण स्वप्न होते की हा नगरसेवक निवडून आला की मला कुठेतरी माझ्या मित्रांना चांगला रोजगार मिळवून देईन. तेव्हा देखील आम्हाला आश्वासन दिले गेले की तुम्हाला रोजगार मिळवून देऊ, हे देऊ, ते देऊ, काही झालं नाही.
अच्छा,
फक्त युवांना शेवटचे सहा महिने यूज केलं जातं, त्यानंतर शेवटचे चार वर्ष सॉरी चार वर्ष सहा महिने लक्ष दिलं नाही जात. जेव्हा जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा युवांना फक्त आणि फक्त वादे दिले जातात की आम्ही निवडून आलो तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देऊ, महिलांना रोजगार उपलब्ध करून देऊ, पण इथे कुठल्याही प्रकारचं काहीच कामं नसेल नाही होत.
बरं, त्यांनी कामं केली नाही पण तुमच्याकडे काय कृती कार्यक्रम आहे?
आमच्याकडे चांगले चांगले कन्सेप्ट आहेत. जर पहिला कन्सेप्ट जर बघितला, केंद्र शासनाची खूप साऱ्या स्कीम आहेत ज्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचत नाहीत. फॉर एक्झाम्पल सोलार पॅनल असेल. दुसरी जर आपण हे बघितलं, महिला सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारने खूप योजना आणल्या आहेत की ज्यामध्ये कोर्स असतात, शिलाई मशीन असतात, विविध प्रकारचे रोजगार योजना आहेत. परत सिक्स्टी अबाव जे आहेत त्यांच्यासाठी पेन्शन योजना आहे. सर्व योजना ह्या डाऊन टू अर्थपणे गरीब असू दे, श्रीमंत असू दे, मिडल क्लास फॅमिली असू दे, सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार.
अ, तुम्ही आता मतदारांना म्हणजे कोणत्या आधारावर मतं मागणार आहात तुम्ही?
डेव्हलप
मतदारांचा माझ्यावर विश्वास आहे, कारण त्यांनी मी आम्ही आश्वासने दिली नाहीत, आम्ही ती करून दाखवली आहेत आमच्या कार्यकाळामध्ये.
हं, हं.
आणि त्यांना विश्वास आहे की या, या मॅडम आमच्या म्हणजे काही प्रश्न असतील त्यांना आम्ही घरी जाऊन विचारू शकतो, त्यांना प्रश्नही विचारू शकतो. जात धर्म न बाळगता सर्व धर्म समभावाने काम केलेलं आहे. सगळ्या समाजाला जम सोबत जोडून ठेवण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
हं, हं, हं. अच्छा. पण आता इथला ह्या निवडणुकीमधला जो मेन फॅक्टर आहे तो तरुणांचा आहे. तुला काय वाटतं की ह्या प्रभागातला तरुण आहे तुझ्याकडे किती आकर्षित होईल?
परिवर्तन परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, आपल्याला माहितीच आहे. आठ वर्षापासून जे स्थानिक लेवलला राजकारण चालू आहे, वरच्या लेवलला जे राजकारण चालू आहे, जसं आपण अंबरनाथ नगरपालिकेमध्ये बघितलं, कधी काही कधी निवडणुका लांबवल्या जातात, कधी काही केलं जातं. तर याच्यावरून जो सर्वसामान्य माणूस आहे हा सत्ताधाऱ्यांना त्रासला आहे की सत्ताधारी आपल्या फायद्यासाठी काही करतात.
हं, हं.
जसं आपल्याला माहिती आहे, आता मॅडमने सांगितलं की आपण एक प्रश्न विचारला, मॅडमला का लाईक करणार लोक? आपल्याला माहिती, मी कुणाचं नाव नाही घेणार, प्रभाग बारामध्ये काही म स्थानिक लेवलला महिला ह्या निवडून आल्या, काही तीन कॅन्डिडेट हे दोन कॅन्डिडेट सॉरी ह्या महिला निवडून आल्या, पण त्या त्यांच्या चेहऱ्यावर समाजामध्ये एक व्यक्ती फिरला, पण कधीही त्या महिलेला आपण जर बघितलं ज्या स्थानिक नगरसेवक होत्या त्या तुम्हालाही सम्राट अशोकनगर असेल, वडोलगाव असेल, आनंदनगर असेल, कुठेही दिसल्या नाही.
अच्छा.
हां, त्यांच्या जागी जो चेहरा होता तो दुसरा होता.
म्हणजे जेव्हा महिला सक्षमीकरणाची भूमिका जी आपल्याकडे आपल्याला दिली आहे, आपल्या संविधानाने पन्नास टक्के आरक्षण दिलं आहे, ते का दिलं आहे की महिला महिलांमध्ये ॲक्टिव्ह झाल्या पाहिजेत, महिलांनी महिलांना पुढे घेऊन चाल. पण इकडे कुठल्या प्रकारचं झालं नाही. दोन महिला ह्या निवडून आल्या होत्या येत्या महानगरपालिकेच्या मागील महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, पण त्या कुठेही प्रभागामध्ये कोणालाही दिसल्या नाही. तर त्यांची ह्यावेळेस मागणी की जेव्हा आमच्या मॅडम उपमहापौर असतील, जेव्हा त्या स्थानिक स- स्वराज्य संस्थेमध्ये नगरसेविका असतील, तर तेव्हा मॅडम स्वतः ह्या लोकांमध्ये उतरून काम करायच्या. पण आत्ताच्या याच्यात नाही आहे. ह्या आठ वर्षात जर आपण बघितलं तर निवडून आलं कोण आणि लोकांसमोर गेलं आहे कोण, हा फॅक्टर यूज करण्यात येतो प्रभाग बारामध्ये की निवडून येण्यासाठी महिलांचा फोटो वापरला जातो, नंतर काम कोण दुसरा करतो. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असं कुठे काय होणार नाही. महिलांची जागा ही महिलाच घेणार आणि त्या तरुणीपर्यंत, सर्वसाधारण महिलेपर्यंत ह्या महिला आमच्या महिलांसाठी खूप अतिशय चांगल्या पद्धतीने रोजगारासाठी प्रयत्न करणार.
मग ह्यावेळेस निवडणुकी लढवण्यासाठी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचीच का निवड केलीत?
माननीय अजितदादा हे नेतृत्व स महिलांना सन्मान देणारं नेतृत्व आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अजितदादाने सगळ्या महिलांना ही भावाच्या माध्यमातून गिफ्ट दिलेलं आहे. आणि मी सुद्धा लाडकी बहीणच्या माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना हे निवेदन करेन की मी सुद्धा तुमची बहीण आहे, एकदा पुन्हा एकदा मला संधी द्या आणि मला भरघोस मतांनी विजयी करा.
तुम्ही या निमित्तानं मतदारांना काय अपील करणार आहात?
मतदारांना माझी हीच अपील आहे की तुम्ही माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. आता माझ्यासोबत अभिषेक पालवे आहे, त्याच्यानंतर मंगल गायकवाड आहे, त्यानंतर बाबू मंगतानी आहेत. आम्ही चारही जण, बाबू मंगतानीसुद्धा याच या अगोदर नगरसेवक राहिलेले आहेत. तर आम्ही चारही जण तुमच्यासमोर अपील करत आहोत, पुन्हा आमच्या आमच्यावर विश्वास ठेवून, आमच्या नेतृत्वाला विश्वास ठेवून आम्हाला मतदान करा. पंधरा तारखेला मतदान आहे आणि पंधरा तारखेला माझ्या माता भगिनी सगळ्यांनी घराच्या बाहेर निघून मतदान करावं आणि आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक पक्षाच्या उमेदवारांना, आमच्या पॅनलला भर भरभरून भरघोस मतदान करावं आणि निवडून आणावं. आम्ही अ ब कडमध्ये सर्वजण उभे असलो तरी आमची निशाणी ही घड्याळच आहे. अजितदादा पवारांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही घडी ही निशाणी घेतलेली आहे आणि आमच्या पॅनलला सगळ्यांना विजयी करा, भरभरून मतं द्या आणि पंधरा तारखेला सगळ्यांनी घराच्या बाहेर पडा आणि आम मतदान करा.
मी आपल्यामार्फत हीच अपील करेन की सर्वप्रथम पंधरा तारखेला आपला जो मतदानाचा अधिकार आहे तो अधिकार सर्व बंधू भगिनींनी पार पाडावा.
वेळ काढून पार पडावा. तसेच आमचे चारही उमेदवार आहेत, हे सुशिक्षित उमेदवार आहेत. काही उमेदवार हे सत्तेपासून जरी दूर गेले असले परत त्यांना नवीन संधी द्या. बाबू मंगताने साहेब असतील, आमच्या ताई असतील, पंचशिला ताई ज्या माजी उपमहापौर राहिलेल्या आहेत, त्यांना खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, कामं केलेली आहेत आणि ह्या देखील जे आठ वर्षामध्ये जे कामं काय पेंडिंग आहेत ते पूर्ण करण्याची आम्ही जिम्मेदारी देतो आणि कामाची पोचपावती येत्या सतरा तारखेला निवडून आल्याच्या नंतर कामाची पोचपावती सतरा तारखेपासूनच आपल्याला सर्व मतदारांना दिसेल. त्याबद्दल मी सर्वांना वन्स अगेन हात जोडून विनंती करतो की आपण मतदान करा व आमच्या गडीच्या पॅनलला चारही उमेदवारांना भरपूर साऱ्या अशा वोटाने वोट देऊन निवडून आणा. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल.